कर्नाटकी बेंदूर आणि इचलकरंजीची संस्थानकालीन परंपरा, शहरात साजरा होणारा बेंदूर सण परिसराचे आकर्षण. कर्नाटकातील सीमाभागासह इचलकरंजी आणि परिसरात कर्नाटकी बेंदूर मोठ्या उत्साहात साजरा करण्याची परंपरा शेतकरी बांधवांनी टिकवून ठेवली आहे. अगदी संस्थान काळापासून इचलकरंजी शहरात साजरा होणारा बेंदूर सण परिसराचे आकर्षण ठरत आहे. शेतकऱ्याचा असणारा बेंदूर सण साजरा करण्यासाठी हौशी मंडळी सरसावली आहेत.
शेतीतील बदलते तंत्रज्ञान आणि अत्याधुनिक यांत्रिकीकरणातही बैलांच्या कष्टाचे महत्त्व आजही कायम आहे. इचलकरंजीत आज देखील बेंदूर सणादिवशी गावभागात कर तोडणी पाहण्यासाठी गर्दी होते. अगदी सकाळीच शेतकरी नदी, विहीर, नाल्यावर जाऊन बैलांना आंघोळ घालत त्यांना सजवतात. बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात येतो. चिखलाच्या प्रतिनिधिक बैलांचे घरोघरी पूजन केलं जातं. इचलकरंजी शहरात संस्थान काळापासून कर्नाटकी बेंदूर साजरा करण्याची परंपरा आजही तशीच कायम आहे. सार्वजनिक बेंदूर समितीच्या वतीनं गावभागात बेंदूर सणानिमित्त बैल जातीच्या जनावरांचे अनोखे प्रदर्शन आयोजित करण्यात येतं. धाकटा पाटील आणि मोठा पाटील यांच्या बैलांच्या मध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या कर तोडणीच्या थरारक स्पर्धेला इचलकरंजीकर आजही मोठी गर्दी करताना पाहायला मिळतात. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.